संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आज क्रिसमस असल्यामुळे सर्व लोक आपल्या घरात क्रिसमस सेलिब्रेट करत आहे. कोणी त्यांच्या फ्रेंडच्या घरी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे पंचवीस डिसेंबर, आज आहे क्रिसमस. तर तुम्हा सर्वांना क्रिसमसच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
Merry
Merry Christmas.
Christmas! We wish you a Merry Christmas and stay tuned.
Christmas. पण Yes, आणि हा
And stay happy, stay healthy.
Yes, stay healthy.
आणि आजचा जो व्हिडिओ आहे हा येणार सत्तावीस तारखेला, कारण की रिटर्न येण्याच्या जर्नीचा तो व्हिडिओ आम्ही अपलोड करणार आहोत. तर हा आजचा जो व्हिडिओ आहे सत्तावीस तारखेला तुम्हाला बघायला मिळणार. पण आम्ही छान आज क्रिसमस सेलिब्रेट करणार आहोत. आणि परिबेलाने बघा तसे कपडे सुद्धा घातलेले आहे. आम्ही रेड कलरचा टॉप घातलेला आहे, मी तर हा घातलाय, म्हणून ते टी शर्ट घातलेला आहे, स्वेटशर्ट घातलेला आहे.
मला माहिती तू तुम्ही सेमच रेड ग्रीन घातलं, आपण सेमच घातलं.
आणि परिबेलाला गिफ्ट सुद्धा आणलेले आहे. हे बघा, परिबेलाला माहिती नाहीये त्यांना काय गिफ्ट आणलेले आहेत. तर हे आहे परीचं, आणि
मला हे कधी दिसलं पण नव्हतं.
<laughs> And this is for Bella.
ते गिफ्ट असतं ना परी, सरप्राईज असतं. ये हॅपी
याच्यावर लिहिलंय पण आहे, याच्यावर काय लिहिलंय?
ते काय लिहिलं? For Bella.
तू वाच.
For Gauri from Santa.
सॅन्टाने gift पाठवलेला आहे.
Okay, good.
Santa आला होता, त्यांनी गिफ्ट ठेवले तुमच्यासाठी आणि तो गेला त्यांच्या घरी.
आणि परी बेलाने इथे बघा विश लिस्ट पण अटॅच केली होती ट्री जवळ की आम्हाला काय काय हवं आहे.
हो हो
तर मग ते बघून सांताने दिले असेल त्यांनी काही गिफ्ट.
हो,
ही परीची आणि तिथे खाली जी आहे ती बेलाची.
ती बेलाची आहे.
नाही, ती तू तुमची हा.
आमची आहे का? बेलाची कुठे आहे? हा, एक कोमलची.
तसं
हा ओके, होईल होईल, याच्यामधलं सगळं होईल.
मला नाही माहित माझं कुठे.
तुझं कुठे गेलं काय माहिती, पण जाऊ दे, गिफ्ट मिळालं ना तुला,
ते
हो
that is important.
सांताने घेऊन गेला.
हो, सांता घेऊन गेला असेल, that is important ना.
ठीक आहे, आता मग तुम्ही ओपन करा गिफ्ट आणि तुम्हाला गिफ्ट कसे वाटले आपण ना दाखवू सगळ्यांना. ओके ओके,
ओपन करू आता.
चला बसा तिथे.
तिथे तर मी मध्ये बसू का? म्हणजे तुमचं इथे ओपन करा. चला ओपन करा, करा ओपन. ये
हेवी आहे थोडस.
हेवी आहे. काय? बापरे,
काय आहे मम्मा?
डॉल सोबत काय
प्लेन.
नाही, परी विचार तिचं.
थांब मम्मा, नको सांग. Jewellery box open करू मी?
काय बेला, आवडलं तुला?
ओपन करते मी मम्मा.
हो दाखव सगळ्यांना.
बरं, तुझे डॉल दाखव असे.
हे बघा, दोन डॉल्स आहे हेलिकॉप्टर मध्ये.
हेलिकॉप्टर नाही, प्लेन आहे.
प्लेन, अरे सॉरी, मला वाटलं प्लेन हेलिकॉप्टर. अरे प्लेन मध्ये, वा किती छान आहे.
ते पाहिलं ते का बेला? अरे बेलाचं परीचं तर बघ किती छान आहे.
अरे बापरे, ज्वेलरी बॉक्स आहे तिचा तो.
मग आता
वाव,
सोबत
हम्म.
कसं वाटलं?
छान. इथे एक सिक्रेट पॅसेज पण आहे.
हो, तुझे मग सगळ्या ज्वेलरी ठेवायच्या मध्ये, Rings, earrings.
ओपन. हा. मी ओपन कर.
ओके, आवडलं का?
मी ओपन करू?
हो, पण तुला आवडलं का?
हे हे Thank you Santa Claus.
सांताला thank you म्हण. Thank you Santa.
हे मग हे की
हा
मी प्लास्टिक
हा थांब थांब थांब, देते मी. हा, लागत हातात कात्री पाहिजे.
मला खूप आवडलं.
हे
बघ कसं आहे बेला, छान.
ते ना मी कट करते, थांबा. हा, मी कट कट करते. हा
पण हे आता की ओपन करायचं, हे की नाही करायचं.
हा हो. चहाची वेळ झालेली आहे, चहा घेत आहे आता. आणि दुपारनंतर व्हिडिओ मी काही शूट केलाच नव्हता. आणि जेवण वगैरे झालं ना, आणि आम्ही सिंगम थ्री मूवी बघत बसलो होतो. मूवी खरंच छान होता ॲक्च्युली, म्हणजे आवडला सर्वांना. परिबेला पण बघत होते किती फायटिंग होते असं तसं बघत होते ते. आणि त्यांना परिबेलाला जे गिफ्ट्स दिले दोघींना खूप आवडले. आणि परीने परीला आम्ही ज्वेलरी बॉक्स दिला होता, तर त्यामध्ये तिने सुंदर अशी ज्वेलरी तिची अरेंज केलेली आहे. थोड्या वेळात मी तुम्हाला दाखवते. आणि आज तर सगळेजण बिझी असतील, आज क्रिसमस आहे, तर प-, काही लोक गेले असतील बाहेर फिरायला. तर नॉर्मली कसं क्रिसमस जरी असला ना, तर आपल्या भारतामध्ये कसं सगळे शॉप्स ओपन असतात किंवा काही लोकं जातात बाहेर फिरायला वगैरे. तर इथं क्रिसमस पंचवीसला आणि सव्वीसला सगळं बंद असतं. सगळं म्हणजे सगळं बंद असतं, कोणतेही शॉप ओपन राहत नाही दोन दिवस. आणि मनोजला पण सुट्टी आहे आज, पंचवीस तारीख आणि सव्वीस तारीख दोन दिवस सुट्टी आहे. तर मग असं म्हटलं बाहेर कुठं जायचं ना. आत्ताच आम्ही तुम्हाला माहिती आहे नेदरलँड्सला गेलो होतो आणि काल पण एक राऊंड मारायला गेलो होतो. तर मग म्हटलं चला घरातच राहू, घरातच छान एन्जॉय करू. आणि असं काही स्पेशल काय मी बनवलं नाही क्रिसमसला. परिबेलाला गिफ्ट्स दिले, त्यांना त्या दोघींना जे पाहिजे होते ते अगोदर आम्ही विचारून घेतलं असंच, म्हणजे बोलण्या बोलण्यामध्ये काय पाहिजे काय नाही, मग आम्हाला अंदाज आला त्यांना काय पाहिजे. मग ते गिफ्ट्स आणले, ते छान रॅप केले आणि मग ठेवले. आणि मग काय नाही, पॉपकॉर्न ब वगैरे बनवले होते आणि मग मूवी बघता बघता पॉपकॉर्न खात होते. तर म्हटलं चला आता चहा प्यायची इच्छा झालेली आहे. आणि थंडी आहे, पण मला असं वाटतं एवढे दोन तीन दिवसा दोन तीन दिवस झाले थंडी कमी आहे, पण तीन चार दिवसा अगोदर खूप खूप स्नो झाला होता लक्झमबर्गला. तर तेव्हा आम्ही इथे नव्हतो, आम्ही होतो तेव्हा नेदरलँड्सला. आणि मग आम्ही येईपर्यंत तो पूर्ण बर्फ वितळून गेला. तर चला आता थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते परीने काय कशी ज्वेलरी अरेंज केली. चहा घेते आणि नंतर बोलते. तुम्हाला माहिती मी मिरच्या घेऊन आले होते मार्केटमधनं, आता नेदरलँड्सवरनं. तर या तरी थोड्याशा जाड आहेत, हे बघा, याच्यापेक्षा पण आहे ना तीन वर्ष अडीच पावणे तीन वर्षापूर्वी मी एकदम पातळ पातळ अशा लांब लांब मिरच्या आणल्या होत्या. म्हणजे या ज्या मिरच्या आहेत ना एकदम अशा फिक्या आहेत, अजिबात तिखट नाही काही नाही. आणि जेव्हा म्हणजे आता जेव्हापासून आम्ही आलो आहोत ना तर दुपारी किंवा रात्री जेवणामध्ये ना हलकंसं तव्यावर थोडंसं तेल टाकून ना फ्राय करते, हा थोडंसं लिंबू आणि मीठ टाकून इतक्या टेस्टी लागतात. स्पेशली नुसता वरण भात पाहिजे आणि त्याच्यासोबत या मिरच्या. तर काल आम्ही वरण भात बनव पालक डाळ बनवली होती ॲक्च्युली आणि त्याच्यासोबत हे मिरच्या तळल्या होत्या, इतक्या सुंदर लागत होत्या. आणि मनोजने सांगितलं कोमल मिरची भजी वगैरे बनवतो, तो म्हटलं ठीक आहे बनवते. आणि या मिरच्या कसं तिखट नाही आहे तर मिरची भजी खूप छान लागते. ॲक्च्युली मला कालच बनवायची होते पण मग मग राहून गेलं ते. आणि आज परिबेलासाठी एक बिर्याणी बनवली होती, दोघींसाठीच बनवली होती. आणि मनोजने आणि मी असं ते नाचोस वगैरे ते बनवलं होतं आम्ही ते, आणि ते पप परत पॉपकॉर्न वगैरे, त्याच्यामुळेच आम्हाला हेवी झालं होतं. म्हणून मग काय खूप असं जास्त काय बनवलं नाही दुपारी मी. तर आज पण संध्याकाळी थोडं वेगळं मी बनवण्याचा प्रयत्न करेन आणि बघूया कसं होतं ना. आता कसं वाजलेले पावणे सहा वाजलेले आहेत, तर म्हटलं ठीक आहे त्यांना जेव्हा खायची असेल मिरची भजी तेव्हा मी बनवेल, पण तोपर्यंत मी काढून ठेवते. याची डेट मी काढून ठेवणार नाही आहे, कारण की असं फ्राय वगैरे करायला तर कसं मी डेट वगैरे कसं असं पकडून फ्राय करता येतात, नाही तर मग नाही. पातळ आहे बघा. आणि याचं लोणचं पण इतकं भारी होतं ना. हे छोटे छोटे साईजचे काढते मी. आणि तुम्हाला सर्वांना ते मार्केट खूप आलं, मला खूप छान छान कमेंट्स आले होते. एवढे इनफ झाले त्यांच्यासाठी. परीला ज्वेलरी बॉक्स दिला आहे, तर आता तिने कसं अरेंज केलं ते दाखवणार आहे ती. बापरे, लॉक बिक लावून डायरेक्ट. काय का मॅडम,
पप्पाने पप्पाने मला दाखवलं कसं करायचं बघ.
वाव किती छान परी आहे बघा.
इथे सगळी इयरिंग्स ठेवले मी माझे.
हम्म, तिथे सगळे इयरिंग्स ठेवलेले.
इथे सगळी लॉंग इयरिंग्स ठेवले.
हम्म
इथे सगळी ब्रेसलेट्स ठेवले.
हम्म
आणि
सांभाळून ठेवते परी, पण बेला अजिबात सांभाळून ठेवत नाही, ते इथं तिथं पडत.
हे तोडून टाकलं बेलाने.
हो तिचं ते घाल, पण परी ठेवते सांभाळून व्यवस्थित.
आणि मग इथं रिंग्स ठेवायचे आणि इथं नेकलेसेस ठेवायचे.
हो आता मी तुला देईल काही असेल तर, आणि मग तू याच्यामध्ये ठेव. ओके.
हे इथं काय म्हणता रिंग्स ठेवले तर आणि इथं ने
तिथे हो इथं फिंगर रिंग्स ठेवायची असेल तर बघते मी. आणि इथे तुझे नेकलेस म्हणजे ते पेंडंट वगैरे ठेवायचं. ते बघा असं छान तिने अरेंज केलेलं आहे. आणि कशा वस्तू व्यवस्थित पण राहतात, तिच्या तिच्या वस्तू ॲटलिस्ट व्यवस्थित तिला तरी ठेवता येईल.
तुम्ही असं पण बंद करू शकता, पण हे होणार नाही.
बेलाचं काही माहीत नाही, बेला काही ठेवत नाही काही नाही. हो गुड. पण ती की सांभाळून ठेव, जर ती हरवली ना परी मग परत प्रॉब्लेम होईल तुला ओपन करायला.
नाही नाही नाही, हे असंच मूव्ह करू शकते ना. डन.
हम्म. हम्म. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आज क्रिसमस असल्यामुळे सर्व लोक आपल्या घरात क्रिसमस सेलिब्रेट करत आहे. कोणी त्यांच्या फ्रेंड्सच्या घरी गेले असतील, कोणी त्यांच्या रिलेटिव्हच्या घरी गेले असतील, कोणी वेकेशनला गेले असतील. तरी पण आज बसेस चालू आहे क्रिसमस असून सुद्धा. हे बघा, नाहीतर मग कधी कधी म्हणजे आहे बसेस चालू पण खूप कमी असतील आज. आणि एकदम धुका आलेला आहे बाहेर आणि थंडी तर खूप जास्त आहे.
पाऊस आहे.
अगं खूप थंडी आहे. चला बाहेर एवढी थंडी आहे आणि परी बेला म्हणतात, परी बेला म्हणते, सॉरी बेला म्हणते काहीच थंडी नाही आणि घरात पळून आली जोरात थंडी वाजते म्हणून. बघा ना शहाणी. हा, आणि हॉलचं आवरून झालं थोडंफार आणि परी बेलाने पसारा केला होता, कारण की त्यांनी जे गिफ्ट वगैरे ओपन केले होते ते रॅपिंग पेपर वगैरे सगळं इकडे तिकडे खेळणी इकडे तिकडे केली होती. तर मी हॉलचं पटकन आवरून घेतलं आणि त्यांचे जे खेळणे आहे थोडं साईडला ठेवून दिल्या. हे बघा, आणि काही ना काही दरवेळेस खेळणे आणतच असतो त्यांना, पण मग थोडा वेळ खेळतात, मग आहे तसेच पडून राहतात. मला असं वाटतं प्रत्येक मुलाच्या बाबतीत मुलीच्या बाबतीत तसंच होत असेल. परीचं आहे आता तिला थोडं कळतं म्हणून ती ती काय करते, तिच्या ज्या वस्तू आहेत ते व्यवस्थित ठेवते. बेला अजून थोडी मोठी होईल तर मग ती पण तिच्या वस्तू व्यवस्थित सांभाळून ठेवणार. आता पण काहीतरी तिचं चाललंय, काय म्हणतं ग्रीटिंग कार्ड वगैरे बनवणं चाललंय तिचं. हे जे तुम हे जे तुम्हाला टॉप दिसत आहे हे मी दोन हजार वीसला घेतलं होतं आणि तेव्हा मी भारतात आले होते. तर हे दुसऱ्यांदा आता मी घातलेलं आहे. या अगोदर एकदा घातलं होतं, त्यानंतर जास्त घालणं झालं नव्हतं. आणि माझ्याकडे असे रेड कलरचे जे कपडे आहेत ते खूप कमी आहे. नॉर्मली माझ्याकडे ब्लॅक कलरचे आहे, ब्लॅक अँड व्हाईट कलरचे आहे, थोडेफार दुसऱ्या कलरचे आहे, पण रेड कलरचे खूप कमी आहे माझ्याकडे. तर आज क्रिसमस आहे तर म्हटलं चला त्या निमित्ताने म्हटलं घालणं होईल आणि दुसऱ्यांदाच घातलेलं आहे म्हणून अजून ते नवीनच आहे. आणि लगेच मी दोन हजार वीस साली गेले, अरे हे टॉप मी बघितल्या बघितल्या लगेचच घेतलं होतं, मला खूप आवडलं होतं. आणि हे लिंकिंग रोडला एक स्टोअर आहे तिथून घेतलं होतं मी हे टॉप आणि इतकं छान दिसत होतं हे बटरफ्लाय आणि ते एकदम असं मला छान वाटलं होतं. म्हटलं चला आज क्रिसमस आहे तर म्हटलं त्या निमित्ताने घालणं तरी होईल, क्रिसमस किंवा व्हॅलेंटाईन डे असेल त्या दिवशी आपण हे घालू टॉप. पण मग व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसचं जे व्हॅलेंटाईन डे होतं ते तेव्हा तर मी घातलं नव्हतं, पण आता म्हटलं क्रिसमस आहे तर क्रिसमसच्या निमित्ताने म्हटलं घालू. आणि माझ्या केसाची जी लेंथ आहे ती ॲक्च्युली वाढलेली आहे, बघा तुम्हाला दिसत असेल. हे बघा, मी कारण की एकदम शॉर्ट केले होते, एवढे केले होते मी, भारतात होते मी तेव्हा, तुम्ही बघू शकता तो व्हिडिओ. पण आता तीन चार महिन्यात माझे ना केसांची लेंथ एवढी वाढलेली आहे, हे बघा.
आणि इथे मध्ये ना गॅप असायचा माझ्या केसांमध्ये, जेव्हा पण मी असे केस बांधायची ना तर इथे दोन्ही साईडला ना असं गॅप असायचा, पण तो गॅप पण आता राहिलेला नाही. जेव्हा मी असं पूर्ण केस बांधते ना तर म्हणजे ग्रोथ होत आहे केसांची. आणि माझा जो इंटेक आहे ना तो पण मी खूप हेल्दी घेत आहे, म्हणजे ड्रायफ्रुट्स असो, ड्रायफ्रुट्स लाडू असो, फ्रूट असो, मग हेल्दी जेवण असो, तर त्याचा इंटेक मी जास्त घेते ना. तर आपण वरवरनं सगळी काळजी घेतो, मी त्यावेळेस पण बोलली होती, पण आतमधून तुम्ही किती काळजी घेतात स्वतःची तर ते जास्त इम्पॉर्टंट आहे. तर मग ते दोन्ही वेने मी काळजी घेते, एक इंटेक चांगला ठेवते आणि मग मसाज किंवा मग घरात मग हे हेअर मास्क आहे तर तो पण मी वेगळा बनवते. आणि आदिवासी हेअर ऑइलबद्दल मला खूप जणांनी विचारलं, कोमल तू रिझल्ट सांग कसा आहे. हे बघा मी खरं सांगते, मी जेव्हा ते ऑइल वापरत होते तर मला ना खरंच चांगला फरक जाणवला. मला कोणताच हेअर लॉस वगैरे झाला नाही, मला चांगलं वाटत होतं ते हेअर ऑइल, म्हणून मला पर्सनली भरपूर जणांनी विचारलं होतं. तर मग मी जे खरं आहे ते सांगितलं आहे. असं नाही का मला प्रमोशन आलं होतं तर मी प्रमोशन केलं, पण पर्सनली मी ते ऑइल यूज करते आता सुद्धा. आणि मी असं जबरदस्ती नाही कोणाला करू शकत का नाही खूप चांगलं आणि तुम्ही घ्या. तुम्हाला जर घ्यायचं तर तुम्ही घेऊ शकता, प्रत्येकाचा एक्सपिरियन्स वेगळा असू शकतो. माझ्या केसांना ते सूट झालं, तुमच्या केसांना सूट होणार नाही होणार मला माहिती नाही, पण माझा एक्सपिरियन्स विचारला तर मी त्याचं उत्तर दिलेलं आहे, हो मला ते चांगलं वाटलं म्हणून मी ते वापरत होते आणि आता सुद्धा वापरते. आठवड्यात एकदा किंवा दोनदा मी मसाज करते आणि मी ते सोबत सुद्धा ऑइल घेऊन आलेले आहे. आणि मी कोणाला जबरदस्ती नाही करत आहे, तुम्हाला जर पर्सनली वाटत असेल घ्यायचं तर तुम्ही घेऊ शकता. मला खूप सारे प्रश्न आले आणि मी इग्नोर करत होते, म्हटलं जाऊ द्या मुद्दामून पण मला असं वाटतं कोणीतरी विचारत असेल असं, पण मग मला जेन्युइन कोणाचं वाटतंय का नाही बाबा कोमल या आदिवासी हेअर ऑइलबद्दल सांग, तर मी माझं ओपिनियन मी दिलेलं आहे तुम्हाला. आता तुमच्यावर आहे तुम्हाला घ्यायचं का नाही घ्यायचं. तर आता आम्ही थोडा वेळ जेवण करायला बसणार आहोत आणि मिरची भजी बनवणार होती ना, तर मनोजने सांगितलं कोमल आता नको बनवू, उद्याच बनव. तर मिरची बनव मिरची भजी बनवणं कॅन्सल झालेलं आहे. तर दुसरं आता मी काहीतरी बनवते, भाज्या तर भरपूर आणलेल्या आहेत, मग त्याच्यामधूनच काहीतरी मी बनवते आणि नंतर बोल. परीचं काय ना काय बनवणं चाललंय, काय बनवते ग?
मी पेपर डॉल बनवते.
हम्म हे बघा कधीची बिझी आहे ती. आणि मनोज मनोज गेलेले आहे बेलासोबत पझल सॉल्व्ह करायला, तर ती वरच्या रूममध्ये आहे आणि परीसोबत मी थांबले आहे आता किचनमध्ये. तिला एकटीला बोर नको व्हायला म्हणून तिच्यासोबत गप्पा मारते मध्ये मध्ये, हो ना. आणि तिने हेअरबँड अजून लावून ठेवलेला आहे, क्रिसमसचा कपडे चेंज करून घेतले. तर आम्ही बाहेर आलो आहोत आणि इथून एक ट्रॅक्टर जाणार आहे, खूप साऱ्या लाइटिंग्स वगैरे असणार आहे आणि त्यासाठी सर्व लोक बाहेर थांबलेले आहेत येऊन, आणि आम्ही पण आलेलो आहोत.
हो, तर इकडून जाईल, इकडून पास होईल ते.
पण आमच्या घराच्या समोरून नाही जाणार आहे, आमच्या घराच्या बाजूलाच ऍक्च्युली बस स्टॉप आहे, पण या साईडच्या रस्त्याने जाणार आहे, म्हणून सर्व लोक बघा वाट बघत आहे.
तर हे हा मागचा रस्ता जो आहे, हा.
पाच मिनिटात येईल. थोडंसं मी आम्ही ते शूट करून तुम्हाला दाखवू.
येस. आणि हा पहिलाच एक्सपिरियन्स असला, म्हणजे आम्ही ह्या अगोदर तर ऐकलं नव्हतं. मे बी आपण इंडिया इथे इंडियामध्ये असतो त्यावेळी. हा, मागच्या वर्षीमध्ये इंडियामध्ये होतो.
मागच्या वर्षी तर इंडियामध्येच होतो त्यामुळे नव्हतं. हो, काही लोक विंडो मधून सुद्धा बघताय.
तर हम्म.
C two I C two I C two. अरे बेला.
थोडाफार आवाज येतोय आता.
म्युझिकचा तर आवाज येत आहे आणि कधीचे लोक वाट बघत आहे लहान मुलांना घेऊन.
पण आपल्या आपल्याच पंधरा वीस मिनिटं झाली.
हो ना, लहान मुलांना घेऊन ते ते आवाज येतोय, कारण की आपल्या घराजवळ मी आता गेले ना तर तिकडनं आवाज येतोय. हो, आलं आलं. परी बेला तर एवढा एक्सायटेड आहे ना. आला आला. ॲक्च्युली हे ट्रॅक्टर शंभर पेक्षा जास्त आहे आणि हे जेवढे पण लोक आहे लक्झमबर्गचे शेतकरी आहे, फार्मर्स आहे आणि यंग फार्मर्स आहे, म्हणजे जी नवीन पिढी आहे ना ते लोक आहे, ते लोक हे ट्रॅक्टर घेऊन चालले आणि दरवर्षी ही रॅली निघते. किती ट्रॅक्टर्स होते बापरे. आणि त्याच्यानंतर let's go.
चला, let's go.
आता हेच बघण्यासाठी सर्व लोक बाहेर थांबले होते आणि आता चालले सगळे घरी आपल्या आपल्या. चला बाबू, जेवण झालं आमचं आणि बेलाने अजून हे बँड लावलेलं आहे.
उलटे.
उलट लावलं तू?
गिफ्ट आवडलं तुला? आणि कुठं फेकलं ते गिफ्ट मग आता?
तिथे.
तिथे ठेवलं. हम्म, खेळत होते. तर असा होता हा आजचा व्हिडिओ आणि मला माहिती आहे हा व्हिडिओ एक दिवस लेट येणार आहे आणि हा व्हिडिओ नंतर मग आपले जे रेग्युलर ब्लॉग्स आहे ते येत असतील. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन. काळजी घ्या. Bye. Remember, you already subscribe.
Bye bye.